भेट झाली तुझी झालो मी तुझा, प्रेमाचा मला लागला लळा. भेट झाली तुझी झालो मी तुझा, प्रेमाचा मला लागला लळा. प्रपोज केलो तुला तू दिला मला नकार, होकार देऊन पुन्हा केली तू माझा स्वीकार. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला, तरीही जीव मी लावतोय तुला. झालो दोघेही प्रेमात प्रेमवेडे, गिरवले मिळून प्रेमाचे धडे. झालो दोघेही प्रेमात प्रेमवेडे, गिरवले मिळून प्रेमाचे धडे. तुझ्या आई बाबांना समजले हे सारे, बंद केलीस तू ही तुझ्या भेटीची द्वारे. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला. लग्नासाठी तुला बघितला सावकार, दिली तू काग त्याला होकार. लग्नासाठी तुला बघितला सावकार, दिली तू काग त्याला होकार. गाडी बंगल्यासाठी तू सोडतेस मला, गाडी बंगल्यासाठी तू सोडतेस मला. माझ्या एवढं प्रेम कोणी करणार नाही तुला. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला. नको नको प्रेमाचा नाद हा पुन्हा, प्रेम करून मोठा केला मी गुन्हा. नको नको प्रेमाचा नाद हा पुन्हा, प्रेम करून मोठा केला मी गुन्हा. जीव कुठे सांगा मी लावू पुन्हा. जिच्यावर प्रेम केलं तिनं लावला चुना. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला. Dhokhyavarti dhokha तू देत आहेस मला, तरीही जीव मी लावतोय तुला. Kumud Kadam, पांगरदरवाडी.